नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे आता सत्या आणि मीरा पार्वती मावशीच्या घरी जाऊन निरूपाला कसं रंगेहात पकडणार आणि निरूपाची कशी जिरवणार हे आपल्याला बघायला मिळणार आहे. इथे आता सुधाकर भाऊ आणि मीराला तर धक्काच बसलेला असतो, कारण जे घर भाड्याने दिलेले असतात त्या काकांकडून आता सुधाकर भाऊ आणि मीराला समजलेलं असतं की निरूपाने तीन तीन महिन्यांचे एक्स्ट्रा भाडे आधीच घेऊन ठेवले. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपाने एवढे पैसे कशासाठी घेतले असतील? आम्हाला तर घरात काही बोलली पण नाही. निरूपाचं नेमकं काय चालू आहे? तेव्हा ते काका म्हणू लागतात, ते मला काही सांगता येत नाही, पण तेवढं आमचं काम करून घ्या, असे म्हणून ते निघून जातात. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, मला तर नक्की काहीतरी घोळ वाटतोय, कारण मी आत्ता फोन केला होता पार्वती मावशींना, पण त्या तर मला ठीक वाटल्या होत्या, एवढ्या म्हणजे अशा आजारी आहेत असं वाटलं नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, तुलाच काय मीरा, मलासुद्धा वाटलंय, कारण आता जेव्हापासून निरूपा रोज घरातून डबे घेऊन जाते ना तेव्हापासून मी तिला रोज सांगतो, आजारी माणसाला ना असं तेलकट तुपाचं असं खायला नसतं न्यायचं, आजारी कुठ माणूस कुठे असं जेवण खातं का तरी? मग ही रोज नेते कोणाला हे जेवण? नाही नाही, मला आता निरूपाचा सगळा काही शोध घेऊन तिचं नेमकं काय चालू आहे ना हे सगळं बघावंच लागेल. आता पाणी डोक्यावरून फिरलं या मीरा, त्यामुळे तू थांब इथे, मी पटकन जाऊन निरूपाचा शोध घेऊन येतो. आता डायरेक्ट मी पार्वतीच्या घरीच जातो, म्हणजे तिथे नेमकं काय चालू आहे ना हे कळेल तरी आपल्याला. त्याच वेळेस आता मीरा लगेच सुधाकर भाऊंना थांबवते आणि म्हणते, थांबा बाबा, तुम्ही नका जाऊ. हे बघा, तुम्ही जर असे तडकाफडकी तिथे गेलात तर आईंना राग येईल, हो की नाही? त्यामुळे उगाच पार्वती मावशीच्या घरी तुम्हा दोघांमध्ये भांडण जुंपण, त्यापेक्षा असं करते मी, मीच जाते ना आणि मी शोधून आणते आई नेमकं कुठे काय करताय, मग तर चालेल ना तुम्हाला? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ठीक आहे मीरा, तू जाऊ शकते, पण एक काम कर, तू सत्याला बरोबर घेऊन जा, म्हणजे कसं दोघे मिळून बरोबर निरूपाला शोधून काढाल. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ रूममध्ये असणाऱ्या सत्याला आवाज देऊ लागतात. तर आता इकडे मीराच्या घरी मीराची आई खूपच आनंदून गेलेली असते, कारण तिला खरंच खूप चांगला जावई मिळाला, योग्य जावई मिळाला असं तिला वाटत असतं. आता दादांच्या फोटोसमोर हात जोडून मीराची आई म्हणत असते, खरंच तुमचं जे स्वप्न होतं ना आपल्या मीरासाठी चांगला जोडीदार बघण्याचं, तसाच जोडीदार आपल्या मीराला मिळाला आहे. खरंच खूप खूप चांगले आहेत आपले जावई, असे आता ती फोटोसमोर म्हणत असते. तेव्हा लगेच मधू येते आणि म्हणते, ए आई बाद झाला, जावायचं कौतुक बाद झालं, चल बरं पटकन जेवण करून घे. आता मात्र मीराची हसू लागते. तर मात्र हे सगळं बघून राजला खूपच राग येतो. तर आता सुधाकर भाऊ इकडे सत्याला बोलवतात. तेव्हा सत्या म्हणतो, बाप काय काम आहे बाप, बोल ना, काही हवंय का तुला? त्याच वेळी सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे काम काही नाही, तुला झालेला सगळा प्रकार सांगतो आम्ही, मग तुला कळेल काय काम आहे ते. तेव्हा आता मीरा आणि सुधाकर भाऊ ते घरभाडे कसे निरूपाने एक्स्ट्रा वसूल केलेत, कशासाठी घेतलेत, कुठे जाते हे सगळं काही सांगू लागतात. तेव्हा सत्या म्हणतो, असं आहे का, मग आपल्याला त्या पार्वती मावशीच्या घरी जाऊन बघावंच लागेल, चल धूमकेतू आपण जाऊया पटकन. असे म्हणून आता सत्या आणि मीरा दोघेही निघालेले असतात. तर आता दोघेही रस्त्याने गाडीवरती जात असताना सत्या म्हणत असतो, धूमकेतू नीट बैस बरं का माझ्या गाडीवरती, हां तुला सांगून ठेवतो, उगाच पडली तर मला परत बोल लावत बसशील. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्ही मला अजून ओळखलं नाही का, मी धूमकेतू धूमकेतू, मी अशी सहजासहजी पडणार नाही. आता मात्र सत्या म्हणत असतो, बरोबर बोलली तू, तू काय सहजासहजी पडणार नाही. चला आता ही निरूपा नेमकं कुठे आहे? त्याच वेळेस आता निरूपा इथे रिक्षात बसून पार्वतीच्या घरी निघालेली असते. तर पंकज तर मात्र खूपच आनंदून गेलेला असतो, कारण आज त्याच्या मम्माने त्याला खूप सारे पैसे दिलेले असतात. आता काय करू, कुठे हॉटेलमध्ये जाऊ, काय काय करू, या सगळ्याचा तो विचार करत असतो आणि खूपच आनंदात उड्या मारत असतो. त्याच वेळेस आता लगेच पंकज मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही, हे पैसे आता मला जपून वापरावे लागतील, नाहीतर मी लगेच पैसे उडून टाकले तर मम्माला माझ्यावरती डाऊट येईल, त्यामुळे थोडे दिवस काटकसरीनेच वापरतो आणि मग नंतर परत कसं मम्माला आपल्या जाळ्यात गुंडाळायचे हे मला चांगलंच माहिती, हो की नाही. बिझनेसच्या नावाखाली असेच मी मम्माकडून पैसे उकळत राहील आणि मग एक दिवस घरात नक्की जागा मिळेल. आता फक्त मम्माने बाबांना मनवायला पाहिजे, मग मला घरातही जागा मिळेल. त्यानंतर इकडे आता रिक्षेत निघालेली निरूपा आता पार्वतीच्या घरी पोहोचलेली असते. आता मात्र निरूपाने त्या रिक्षेच्या आरशामध्ये सत्या आणि मीरा पार्वतीच्या घरी येत आहेत माझ्या पाठोपाठ हे सगळं बघितलेलं असतं. आता मात्र निरूपा म्हणत असते, ही पनोती आणि त्याची बायको माझ्या पाठोपाठ का येत आहेत?
म्हणजे हे सगळे माझा पाठलाग करून मी काय करते हे बघत तर नाही आहे ना? नाही नाही नाही, मला पटकन काहीतरी करावं लागेल, असे आता निरूपा म्हणत असते आणि पटकन पार्वतीकडे येते. तर इथे पार्वती मस्तपैकी मोबाईल बघत असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अगं पारू काय करते तू, पटकन इकडे, पटकन ये. तेव्हा पार्वती म्हणत असते, हे बघ निरूपा, तू माझ्याशी खोटं बोलते, त्यामुळे सविस्तरपणे सांग, तू कुणाला डबे घेऊन जाते, काय करते, माझ्या नावाखाली किती खोटं बोलणार आहे, घरच्यांना सांग पटकन. तेव्हा निरूपा म्हणत असते, हे बघ पारू, आत्ता सध्या मी जे म्हणते ते कर फक्त. आता लगेच निरूपा पार्वतीला तिथे कॉटवरती झोपवते आणि एक ब्लँकेट तिच्या अंगावरती टाकते. त्याच वेळेस सत्या आणि मीरा रूममध्ये आलेले असतात. आता मात्र पार्वतीला असं झोपलेलं पाहून लगेच मीरा म्हणत असते, अहो खरंच या मावशी आजारीच वाटतंय, उगाच आपला गैरसमज झालाय वाटतं. त्याच वेळेस सत्या म्हणतो, तुला बघायचंय का पार्वती मावशी कशी आजारी आहे? थांब आपण आता बघूच ती खरं आजारी आहे की नाटक करते. त्याच वेळेस निरूपा आतमधून येते आणि म्हणते, अरे तुम्ही इथे काय करताय, इकडे कशाला आलात? तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, आई ते तुमचा फोन लागत नव्हता आणि बाबांचं काम होतं ना म्हणून आम्ही आलो होतो. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, एवढं काय अर्जंट काम आहे, लगेच माझा पाठलाग करत इथपर्यंत येण्याचं, मी घरी येणारच होते ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं निरूपा कसं आहे ना, पार्वती मावशी खूपच जास्त सिरियस आहे वाटतं ना, म्हणून म्हटलं तिला भेटून जावं, उगाच काय अचानक कधीही काहीही होतं ना, आजारी माणसाचं काय सांगता येतंय. त्याच वेळेस पार्वती घाबरून जाते, म्हणते तू काय बोलतोय, काही होतं म्हणजे, मला काहीही होणार नाहीये, मी बरी आहे बरं का. तेव्हा आता सत्य म्हणतो, नाही नाही, असंच आपण बरं बरं म्हणत असतो आणि नंतर मग एक दिवस अचानक काय पण होतं माणसाला, हो की नाही धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणते हो, त्यामुळे ना तुम्ही ॲडमिटच व्हायला पाहिजे, मला तर वाटतं असे दहा बारा इंजेक्शन सलाईन घ्यायला पाहिजे, असे सत्य आता पार्वतीला म्हणू लागतो. तेव्हा पार्वती लगेच उठून उभी राहते आणि म्हणते, काय इंजेक्शन, नाही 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 नाही, मला खूप भीती वाटते आणि मी ठीक आहे, मी एकदम बरी झाली आता, हो की नाही? मग आता सत्या म्हणू लागतो, नाही मावशी, तुला पैशाची गरज होती आणि आता निरूपाने तुला पैसे दिले ना, मग त्यामुळे मी डॉक्टरांना बोलावले, आता तुला ॲडमिट करून घ्यावंच लागेल. नाही नाही नाही, असं घरी दुखणं काढून जमणार नाही. आता मात्र पारू खूपच घाबरून जाते आणि पारू म्हणू लागते, निरूपा अगं किती खोटं बोलशील, खरं खरं सांग ना, मी आजारी नाही आहे आणि तू मला कधी पैसे दिले, कसले पैसे, हे काय बोलतायत? ए बाई तुझं काय असेल ते तू तुझ्या घरी बघून घे गं बाई, मला मध्ये घेऊ नको, उगाच सारखं आजारी आजारी म्हणून ना खरंच माझ्या मनाला वाटायला लागलंय की मी खरंच आजारी पडते की काय. नाही नाही नाही, अरे बाबांनो, मी खरंच आजारी वगैरे नाही आहे आणि हे डबे पण ती माझ्यासाठी नाही आणत हा, ती कुणाला देते मला माहिती नाही. आता मात्र सगळं भांडं फुटलेलं असतं. आता सत्या जोरजोरात टाळ्या वाजू लागतो. आता निरूपा सत्याकडे बघत असते तेव्हा सत्या म्हणू लागतो, वा निरूपा वा, म्हणजे किती खोटं बोलतीस तू, बापाशीही खोटं बोलली ना. आता चल तू घरी, आता काही तुझी खैर नाही. त्यामुळे मित्रांनो आता पंकज आणि निरूपाचं पितळ कसं उघडं पडलं हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.